अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार. आजचा हा दिवस आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी दिवाळी आणि दसऱ्यापेक्षाही मोठा आहे, कारण आज आपल्या गुरूंचा जन्मदिवस आहे. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. सकाळपासनं आपल्यापैकी सगळ्या स्वामी भक्तांच्या घरामध्ये पूजा अर्चा आराधना, श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडणाऱ्या वस्तू किंवा महाराजांना आवडणाऱ्या सेवा, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात ही आवर्जून झाली असेल, कारण हा जो दिवस आहे हा संपूर्णपणे आपल्या महाराजांसाठी, आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की प्रकट दिनाच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार हा साक्षात रूपी या पृथ्वी तलावरती अवतरलेला असतो. या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही एखादी सेवा केली किंवा एखादा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरतो. या दिवशी महाराज हे संपूर्णपणे जागृत अवस्थेत असतात आणि जो भक्त त्यांची मनापासून सेवा करतो त्यांच्यावरती ते कृपा आशीर्वाद ठेवतात. आता आपल्यापैकी सगळ्या स्वामी भक्तांनी किंवा असंख्य स्वामी भक्तांनी सकाळपासून महाराजांची जशी शक्य होईल तशी सेवा आराधना काही ना काही नक्की केलं असेल, पण अजूनही ज्यांना वेळ मिळाला नसेल किंवा ज्यांना अजूनही काहीतरी करण्याची इच्छा असेल, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. तुम्ही उपाय म्हणू शकता किंवा सेवा म्हणू शकता. आज दिवसभरात कधीही फक्त हा एक मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे. हा एक मंत्र तुम्ही आज स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी पठन केलात, हा एक मंत्र आज स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये जपलात, या मंत्राने तुमच्या घरात सिद्धी प्राप्ती होईल. या एका मंत्राने तुमच्या घरात सौख्य प्राप्त होईल, तुमचं गुरुबळ मजबूत होईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, कामातील अडथळा दूर होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये, संपूर्ण घरावरती, घरातील प्रत्येक सदस्यावरती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा विशेष आशीर्वाद राहील, ज्यामुळे प्रत्येक गोष्टीत यश मिळेल आणि तुमची भरभरून प्रगती होईल. मग आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक दोन ते तीन सेवा सांगते आणि त्याच्यानंतर हा उपाय सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज दिवसभर तुम्हाला जेवढं शक्य तेवढं स्वामींचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून स्वामींच्या समोर एक दिवा लावून तुम्हाला <clears throat> Shri Swami Samarth Shri Swami Samarth या मंत्राचा जप करत जपमाळ जपायची आहे. समजा महाराजांच्या समोर बसायला वेळ नसेल किंवा काहीतरी कामासाठी बाहेर असाल तर फक्त श्री स्वामी समर्थ इतकं म्हटलं तरीही चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे आज महाराजांना आवडणारी जी जी वस्तू असेल, पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची केळी, पिवळ्या रंगाची फळं, पिवळ्या रंगाची फुलं, ह्या ज्या पिवळ्या रंगाच्या गोष्टी असतात, केळी असेल, चाफा असेल, ह्या सगळ्या वस्तू आज कुठल्याही मठात जा आणि महाराजांच्या समोर त्या अर्पण करा. आज पिवळ्या रंगाच्या वस्तू महाराजांना अर्पण केल्याने किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू गोरगरीब लोकांना दान केल्याने त्याचं अधिक पुण्य लाभेल, गरिबी दरिद्रता संपेल, कर्जातून मुक्तता होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आज स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला एक वाटीभर खीर किंवा वाटीभर तुम्हाला गोडाचा शिरा बनवायचा आहे. शिरा किंवा खीर दोघांपैकी काहीही बनवू शकता. जे काही तुम्ही गोड बनवलेलं आहे ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर तुम्हाला वाटीभर ठेवायचं आहे. महाराजांची आरती करायची आहे. आरती करून झाली की त्यानंतर जे आपण गोड तिथे महाराजांच्या समोर ठेवलेलं आहे त्यातील सगळ्यात पहिले थोडंसं खीर असेल किंवा शिरा असेल घराच्या बाहेर यायचं, जिथे मुंग्यांची वारुळं दिसतील, जिथे छोटे छोटे पक्षी असतील, किडे असतील, जे काही तुम्हाला आढळेल तिथे जायचं आणि या वाटीतला थोडासा शिरा किंवा एक चमचाभर खीर तिथे अर्पण करायची आहे. <clears throat> त्यानंतर राहिलेली खीर किंवा राहिलेला जो काही शिरा असेल तो घरात आणायचा आहे. घरातल्या प्रत्येक सदस्याला नैवेद्य स्वरूप थोडं थोडं ग्रहण करायला लावायचं आहे, स्वतः ग्रहण करायचं आहे आणि थोडासा त्याच वाटीतील शिरा किंवा खीर, लक्षात ठेवा, त्याच वाटीतील शिरा किंवा खीर तुम्हाला आज या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी कुठल्याही गोमातेला किंवा कुठल्याही कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आता गोमाता जरी नसेल आजूबाजूला कुठे, कुत्रा आवर्जून असेल, तुम्ही तिथे जाऊ शकतात आणि कुत्र्याला खाऊ घालू शकतात. बघा, जर आज नैवेद्याची खीर किंवा नैवेद्याचा शिरा तुम्ही गोमातेला किंवा गाईला खाऊ घातलात तर तुमच्या कामातील अडचणी दूर होतील, अडथळे निघून जातील, यश मिळेल, प्रगती होईल आणि स्वामींची विशेष कृपा तुमच्यावरती राहील. त्या प्राण्यामार्फत अप्रत्यक्ष रूपाने का होईना पण ते महाराज जे आहेत ना ते स्वतः ग्रहण करतील. ठीक आहे. यानंतर आता तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा मी उपाय सांगते. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लवंग. फूलवाल्या अख्ख्या असणाऱ्या अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. फूलवाल्या अकरा लवंगा आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे पिवळ्या रंगाचं चंदन. महाराजांना अष्टगंध आणि चंदन हे विशेष प्रिय होतं. तुम्ही चंदन घेऊ शकतात किंवा अष्टगंध घेऊ शकतात किंवा मग दोनही चंदन आणि अष्टगंध या दोनही गोष्टी तुम्ही घेतल्या तरीही चालतील. आता सगळ्यात पहिले काय करायचं, ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्यातील एक लवंग या तीन बोटांमध्ये घ्यायची.
आपल्या हाताच्या तीन बोटांमध्ये एक लवंग उचलायची, अष्टगंध आणि चंदन दोनही गोष्टींमध्ये ती मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर ती आपल्या हातात ठेवायची. आता ही लवंग जी आहे ही अष्टगंध आणि चंदनामध्ये मिक्स केल्यानंतर ती सुगंधी होईल. त्यानंतर ही लवंग अशी आपल्या बोटामध्ये पकडायची, श्री स्वामी समर्थ महाराजांना आपली इच्छा सांगायची आणि त्यानंतर महाराजांचं पुरुष सुक्तम जे प्राकृतमध्ये आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात वन वन थ्री एकशे तेरा या पानावरती आहे बघा, ज्यावरती स्पष्ट दिलेलं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. तुम्हाला म्हणायचं आहे, हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते वापून उरला दंशागुले श्रीहरी, महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मपरी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. हे संपूर्ण पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ही लवंग जी आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर त्यासमोर अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ती अभिमंत्रित करायची, चंदन आणि अष्टगंधात ती मिक्स करून पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करून महाराजांचं स्मरण करून ही लवंग महाराजांच्या समोर ठेवायची. अशा अकराच्या अकरा लवंग ज्या आहेत त्या अभिमंत्रित करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर अर्पण करायच्या आहेत. अकराही वेळा तुम्हाला पुरुष सुक्तमाचं पठण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर ह्या लवंगा तुम्हाला रात्रीपर्यंत अशाच ठेवायच्या आहेत. आज संपूर्ण रात्रभर अशाच ठेवा. उद्याच्या दिवशी या लवंगा उचला, एका लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधा आणि उद्यापासनं ह्या लवंगा कायम आपल्यासोबत ठेवा. आता अकरा लवंगा आहेत, त्यातील दोन लवंगा तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, चार लवंगा पतीसोबत ठेवा, पाच लवंगा तुमच्या मुलांसोबत ठेवा, एक लवंग मुलीसोबत ठेवा. अकरा लवंगा वाटून तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांसोबत ठेवल्या तरीही चालतील. याने नेहमी महाराजांची कृपा राहील, संकटातून मुक्तता होईल, यश मिळत जाईल आणि प्रगती होत राहील. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत, नक्की करा. आजचा दिवस खास आहे. मी देखील सकाळपासून महाराजांची सेवा करत आहे. <clears throat> तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.